हात डोईवरी शिणली रे काया, तुझ्या सावलीत जावो जन्म स्वामी राया, जन्म स्वामी राया.
सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या या चॅनलमध्ये सर्व स्वामी भक्तांचे खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला आजपासून स्वामी महाराजांचे अनुभव सांगणार आहे. भक्तांच्या हाकेला महाराज कसे धावून येतात ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं. ज्यांना कुणाला व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करा. चला तर मग आपण बघूया ताईंना कशा प्रकारे महाराजांनी साथ दिली व कशा प्रकारे सेवेमध्ये आणलं. ताई सांगतात, मी राहणार औरंगाबादची, माझे नाव औरंगाबादचे रहिवासी, माझे नाव पूनम यादव. मला स्वामींविषयी काहीसुद्धा माहीत नव्हतं. स्वामी कोण हे सुद्धा मला माहीत नव्हतं. ताई सांगतात, घरातल्यांची परवानगी नसताना सुद्धा आम्ही लव्ह मॅरेज केलं. त्यामुळे कोणी आमच्याशी बोलत नव्हतं. आमचा संसार सुखात चालू होता. मग लहानपणापासून पोटदुखीचा त्रास होता. काही ट्रीटमेंट घेतल्यावर तो बरा झाला होता. पण लग्न झाल्यावर आम्ही बाळासाठी प्रयत्न करत होतो, पण प्रेग्नेन्सी काही राहत नव्हती. तेव्हा 2 वर्ष झाले. मग आम्ही डॉक्टरांकडे गेलो व त्यांना मला डॉक्टरांनी काही ट्रीटमेंट सांगितल्या करायला, कारण माझे परत पोट दुखत होते व काही टेस्ट केल्यावर डॉक्टरांनी जे सांगितले ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तुमच्या पोटात गाठी झाल्या आहेत, त्यामुळे तुम्ही कधीच आई वडील होऊ शकत नाहीत. हे ऐकून आम्ही दोघे खूप खचून गेलो व आपण देवावर सोडून देऊ, असे होईल जे होईल ते सर्व देवाच्याच हातात आहे असे म्हणून आम्ही जगू लागलो. मला आपण आई होणार नाहीत हा विचार सारखा माझ्या मनामध्ये येत होता आणि मी खूप डिप्रेशनमध्ये गेले. सारखं एकच विचार येत होता आणि जर बाळ नसेल तर बाईच्या जन्माला काय अर्थ. माझ्यामुळे माझ्या मिस्टरांनासुद्धा या शिक्षा का असे मी देवाला विचारायची आणि सारखं रडायची. एक दिवस मी माझ्या बहिणीच्या घरी गेले होते, तेव्हा तिच्या घराशेजारील घरी पूजा होती, म्हणून मी बोलले, चल आपण गिफ्ट घ्यायला जाऊ असे म्हणून आम्ही गिफ्ट सेंटरमध्ये गेलो. तिथे तिने गणपतीच्या फोटो फ्रेम घेतली, पण मला तिथे एक फोटो फ्रेम खूप खूप आवडली व तो फोटो मला पाहिजे असे मी तिला बोलले व ते फोटो पाहून मला एवढं प्रसन्न वाटलं जसं की मी आधीपासूनच ओळखत होते. माझं आणि महाराजांचं जन्मोजन्मीचं नातं आहे. ते फोटो घेऊन घरी आले व तो फोटो मी टेबलवर ठेवला आणि आम्ही जाणार तेवढ्यात तेथे शेजारच्या ताई आल्या आणि त्या ताईंचं त्या फोटोकडे लक्ष गेले व त्या बोलल्या, किती छान फोटो आहे स्वामींचा, मी पण स्वामी सेवा करते, त्यांच्यामुळे माझ्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या असे बोलल्यावर त्या ताईंना मी माझी सर्व अडचण सांगितली. तेव्हा त्यांनी मला स्वामी सेवा स्वामी करायला सांगितली. स्वामी महाराजांचे स्वामी चरित्र सारामृत अध्यायाचे दररोज 3 अध्याय व 11 माळी जप कर व ते करते वेळेस महाराजांना विनंती करा, महाराज तुम्ही माझी इच्छा पूर्ण करा व मला आई होण्याचे भाग्य लाभू द्या व रोज सेवा करा, विनंती करा बोलल्या. त्या दिवसापासून मी स्वामींची सेवा करायला सुरुवात केली. असे <clears throat> एक वर्ष झाले तरीसुद्धा प्रेग्नेन्सी राहत नव्हती, निगेटिव्हच येत होती. शेवटी मी महाराजांना स्वामींना बोलले, स्वामी तुमची मी दररोज सेवा करते तरीसुद्धा माझ्यासोबतच असे का होत आहे? कधीच मी आई होणार नाही का? आणखीन माझे किती अंत पाहणार आहात? आता मी तुमची सेवा करणारच नाही असे म्हणून मी सेवा बंद केली. पण दररोज रात्री स्वप्नामध्ये मला तोच फोटो दिसत होता. मी फोटोसुद्धा ठेवून दिला होता. मग काही दिवसांनी माझ्या बहिणीचा फोन आला. आमचं बोलणं चालू होतं तेव्हा परत त्याच ताई तिथे आल्या. कोणाशी बोलत आहेस ग? तेव्हा मी बोलले माझ्या बहिणीशी बोलत आहे. तेव्हा त्या बोलल्या, स्वामी सेवा करतेस ना ग? तेव्हा मी बोलले, त्या ताई बोलल्यावरती मी बोलले, स्वामी सेवा करतेस ना? तेव्हा मी बोलले, नाही करत, काय फायदा सेवा करून, स्वामी आई होण्याचे भाग्यच देत नाहीत, काय करू सेवा करून? तेव्हा त्या ताई असं बोलल्या, असं करू नको, स्वामी महाराज परीक्षा घेतात, तू तुझी सेवा चालू ठेव, नक्कीच महाराज तुझी इच्छा पूर्ण करतील. मी बरं ठीक आहे असं म्हणून मी फोन ठेवला. परत त्याच रात्री मला स्वामींचा फोटो व त्या बोलल्याचे आठवू लागले. मग फोटो ठेवलेला. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी मी उठले, लवकर उठले. सकाळी स्नान वगैरे करून महाराजांचा ठेवलेला फोटो काढला, महाराजांची माफी मागितली, परत स्वामींची सेवा चालू ठेवली व सेवा करते अशीच सेवा करत राहिली. सेवा करते वेळेस करते 3 महिने झाले. 3 महिन्यानंतर मला प्रेग्नेन्सी राहिली. मी माझे मिस्टर खूप खूप खुश झालो व खरंच डॉक्टरांनी सांगितलं होतं कधीच आई होणार नाहीत, पण माझ्या केलेल्या सेवेनं व महाराजांच्या आशीर्वादानं मी आई झाले. खरंच अशक्य हे शक्य करतील स्वामी या वाक्याची प्रचिती आली. ताई बोलतात, जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी स्वामी सेवा करीन आणि स्वामींनीही सेवा करून घ्यावी ही स्वामीचरणी प्रार्थना. तुम्ही पाहू शकतात या ताईंना किती छान अनुभव आलेला आहे. अशा प्रकारे ज्यांना कोणाला स्वामी महाराजांविषयी अनुभव शेअर करायचा आहे, सांगायचा आहे, त्यांनी कमेंटमध्ये नक्कीच सांगा व किती सुंदर असा ताईंना अनुभव आलेला आहे. आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एखादा व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. श्री स्वामी समर्थ.